महायुतीच्या वतीनं मेगा प्लॅन केला जातो की जिथं जिथं बंडखोरी टाळण्यासाठी किंवा लोक आउटगोईंग रोखण्यासाठी स्वतंत्र निवडणुका लढवायचा असा एक प्लॅन दिसतोय. कारण पुण्यामध्ये चाचपणी सुरू आहे की राष्ट्रवादी स्वतंत्र, तुम्ही सुद्धा कोल्हापुरात जर मैत्री झालीच नाही तर आम्ही स्वतंत्र लढू, अशा प्रकारची भूमिका आहे. कुठं राज्यभरात आउटगोईंग रोखण्यासाठी शरद पवार किंवा उद्धव ठाकरेंना उमेदवार मिळू नये अशा प्रकारचं नियोजन केलं.
नाही, मला काही नियोजनाचा पत्ता माझं माहिती नाही. पण आमचं एक ठरलेलं आहे की जिथं जमेल तिथं आपण युतीनं लढायचं, जिथं जमणार नाही आणि आम्ही जिथं शक्तिवान असतो तिथं वेगवेगळं लढायचं. तिन्ही पक्षावर एकमेकावर टीका करायची नाही, पण झेंडा मात्र युतीचाच फडकवायचा हे ठरलेलं आहे.
मदत सरकारकडून होत नाही आणि उद्धव ठाकरे म्हणतात की या संदर्भात आम्ही मोर्चा काढू आणि सरकारला निवेदन देऊ.
आता उद्धव ठाकरे साहेब सुद्धा या राज्याचे मुख्यमंत्री होते. अशी एक दिवसात ताबडतोब 2 दिवसात पंचनामे पूर्ण होत नसतात, लगेच मदत. आता पिकाचं नुकसान झालं, आता हे पिकाचं नुकसान हे ताबडतोबीने काही शेतकऱ्याला मिळणारच नव्हतं. पीक आल्यानंतरच त्याचं नुकसान काय ठरणार होतं. तरीसुद्धा ड्रोननं पंचनामे करावेत, मोबाईलनं पंचनामे करावेत अशा सूचना दिल्यात. शेवटी आकडा तरी कळला पाहिजे, नक्की किती नुकसान झालं हे ते कळलं पाहिजे. हेच जर याला समजणार नसेल तर विरोधासाठी विरोध करतायत. आणि आजपासून 10 किलो तांदूळ, 10 किलो गहू आणि मला वाटतं 5,000 रुपये रोख रक्कम आज देण्याला सुरुवात झालेली आहे. आणि मला सांगितलं 2 दिवस झाला महापूर येऊन, आधी रेस्क्यूमध्ये 2 दिवस लागले त्यांना माणसं काढायला, त्यानंतर पंचनामे, त्यानंतर ती कुटुंब कॅम्प करणं, प्रशासनावर किती ताण आहे हे लक्षात घेतलं पाहिजे. आणि ताबडतोब सुरू झालेलं आहे.
आपत्तीच्या काळात राजकारण केलं जातं असं वाटतंय का तुम्हाला?
आता हे बघा, PM care कालपासून शब्द PM care काय आणि दुसऱ्या तिजोरीत दिला केंद्रातला तर पैसा चालत नाही होय, PM केअरच कुठला काढायचा? म्हणजे मुद्दाम काहीतरी करून राजकारण करण्याचा प्रयत्न ही मंडळी करताय. आता मला वाटतं कर्जमाफी, कर्जमाफी ज्यावेळा ती होईल ते होईल. आज विषय कुठला आहे की त्यांना मदत देणं, त्यांचे जे नुकसान आहे त्याला मदत पोचवणं, त्यांना आपत्तीग्रस्त जे लोक आहेत त्यांना सहकार्य करणं, त्यांना दिलासा देणं, त्यांच्या मुलाबाळांच्या तोंडामध्ये दूध कसं जाईल, त्यांना जेवण कसं जाईल, त्यांना घरंदारं जे सोडून जे राहिलेत त्यांना कपडा लत्ता कसा मिळेल, ह्याची व्यवस्था पहिलं प्राधान्य त्याला असलं पाहिजे.
शरद पवारांनी मंत्र्यांना एक सल्ला दिलेला आहे की दौरे आता कमी करा, कारण त्याच्यावर.
मग मी त्यांच्या मताशी सहमत आहे. आता मंत्र्यांनी जाण्याची आवश्यकता नाही. सगळं मंत्रिमंडळ आता बांधावर जाऊन फिरून आलेलं आहे, सगळ्यांच्या लक्षामध्ये आलेलं आहे. पुन्हा पाऊस पडायला लागलेला आहे, पुन्हा किती नुकसान होणार आहे त्याचे आकडे येणार आहेत. त्यामुळे मंत्री गेला की पोलिसाच्या 2 गाड्या, त्याच्यामागं पोलीस, त्याच्यामागं, कारण ते गेल्यानंतर लोक त्यांना घेराव घालतील, काय करतील, त्याचं संरक्षण, प्रशासन हे अडकण्यापेक्षा आता सगळ्यांच्या लक्षात आलेलं आहे. आता मदत करणं हे महत्त्वाचं भाग आहे. सगळ्यांनी खिशात हात घालायचा. आता
साहेब, छगन भुजबळ बीडमध्ये लवकरच ओबीसीचा मेळावा घेणार आहेत. मात्र या मेळाव्याच्या बॅनरवर लक्ष्मण हाके तर या ओबीसीच्या ह्याच्यामधून बाहेर पडण्याचा निर्णय घेतला, तसे एक हे संकेत देणारी पोस्ट देखील केली आहे.
आता महापुराच्या संकटातून लोकांना बाहेर काढण्याचं आपण काम करतोय. आता कुठला मेळावा आणि बिळावा, आपण ह्या लोकांना कसं बाहेर काढू, यांना मदत कशी देऊ, यांना आधार कसा देऊ,
म्हणजे हा मेळावा पुढे ढकलला पाहिजे असं वाटतं.
आता तो त्यांचा प्रश्न आहे. वास्तविक आता आपण कुठल्या काळातून चाललेलो आहे याचं भान आपण सगळ्यांनी ठेवण्याची आवश्यकता आहे.
साहेब, या सगळ्या मदतीच्या गोष्टीवरून सध्या राजकारण होताना पाहायला मिळतं, आपण देखील म्हणालात. मात्र हे राजकारण होतंय, ह्यांना काय तुम्ही सल्ला काय द्याल?
नाही, माझं काय म्हणणं आहे की कुठलाही राज्य सरकार असेल, मुख्यमंत्री असतील, ही अशी आपत्ती संकटं येत राहतात. त्या त्यावेळेला विरोधकांनी उठायचं आणि तेच बोलायचं आहे. आता काय मला वाटतं ही फॅशनच झालेली आहे. माझं मत काय आहे की जरूर तुम्ही टीका करा, तुमचा अधिकार आहे, विरोधी पक्ष म्हणून तुमचं काम आहे, परंतु लगेच आज सकाळी महापूर आला आणि संध्याकाळीच लगेच मदत द्या, नदी कर्जमाफीच करा, अशा गोष्टी ते करायच्या वेळेला होणारच आहे ना. आम्ही ते आश्वासन दिलेलं आहे, आम्ही त्याच्यापासून दूर जाणार नाही.